श्री स्वामी समर्थ. तर नवरात्राचा आजचा पहिला दिवस आहे, पांढरा रंग आहे आणि पहिली माळ आहे. तर बऱ्याच ताई शॉपला येत आहेत आणि छान अशी बघा पूजा साहित्य ऑर्डर करतायत किंवा तुम्ही शॉपला येत असाल तर कुंचन बघा सध्या स्टॉकमध्ये नाही आहेत, कारण कुंचन हे भरपूर ताईंचे बुकिंगचे ऑनलाईन्स आहेत. त्यामुळे जे ताई शॉपला व्हिजिट करणार आहेत त्या ताईंनी बाकीचं पूजा साहित्य घेण्यासाठी तुम्ही येऊ शकता नवरात्रीच्या पहिल्या दिवशी, पण कुंचन गुरुवारनंतर तुम्हाला मिळतील. तर ह्याची सर्वांनी काळजी घ्या, कारण तुम्ही दुरून येणार आणि कुंचन नसेल तर तुम्हालाही असं वाटतं की आम्ही खूप दुरून आलो आहे. तर बघा ह्या महिन्यामध्ये, ह्या आठवड्यामध्ये कुंचन भरपूर स्टॉकआउट झाले, कारण भरपूर ताईंनी कुंचन सेवा घेतली. जवळपास बघा ह्या 8 दिवसामध्ये तुम्हाला पटणार नाही 1300 कुंचनचं ताईंचं बुकिंग आहे. तर तुम्ही सुद्धा गुरुवारनंतर कुंचन घेण्यासाठी या. तर बघू शकता सुंदर अशी बघा नवरात्रामध्ये बघा तुम्ही दसऱ्या दिवशी वगैरे गणपती बाप्पाची चांदीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणार असाल तर सुंदर अशी बघा ही चांदीची आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती ऑर्डरची आहे बरं का. ज्या ज्या ताईंचं साहित्य आहे सगळ्यांचं मी घरी आणले, कारण छान अभिषेक ह्याच्यावरती होणार आहे. तर सुंदर अशी बघा गणपती बाप्पाची मूर्ती आहे ताईंची. त्यासोबत बघा तुळजाभवानी मातेची मूर्ती, लक्ष्मीची पण मूर्ती तुम्हाला छोट्या साईजमध्ये मिळेल बरं का. जवळपास बघा 27 ग्रॅमची बघा तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे 27 ग्रॅम. आणि गणपती बाप्पाची जी मूर्ती तुम्ही बघताय 31 ग्रॅमची आहे. तर बघू शकता सुंदर अशी बघा तुळजाभवानी गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे प्युअर शुद्ध चांदीमध्ये. कारण बघा ज्यांना कुलस्वामिनी कुलदैवत माहिती नाही अशा सर्वांनी तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेची प्राणप्रतिष्ठा करा, त्यांची सेवा करा. दसऱ्या दिवशी सुद्धा चालते. तर ज्यांना चांदीच्या मूर्ती हव्या आहेत त्यांनी शॉपला व्हिजिट करा किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. मेसेज करा, तुम्हाला मेसेजला रिप्लाय मिळेल. तर बघ इच्छापूर्ती कलश, आता हा इच्छापूर्ती जो कलश बघताय हा खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आहे बरं का. तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही नवरात्रामध्ये कोणत्याही माळेला ह्याची पूजा करू शकता किंवा तुम्ही दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर तुमची इच्छा बोलून तुम्ही ह्या इच्छापूर्ती कलशाची पूजा करू शकता. तर पूजा कशी करायची, तर दिवा लावायचा तुपाचा, अगरबत्ती धूप लावा, तुमची इच्छा त्या पाण्यामध्ये बोला, पाण्यामध्ये थोडीशी साखर, थोडेसे 2 अक्षता टाका, हळदी कुंकू लावा आणि तो कलश तुमच्या देवघरामध्ये पूजा करा. रोज पाणी चेंज करायचं, त्यातलं पाणी ज्यांची इच्छा पूर्ण व्हावी अशी वाटते त्यांना सर्वांना घरामध्ये सुद्धा तुम्ही द्यायचं आहे. तर असा प्युअर शुद्ध चांदीमध्ये हा इच्छापूर्ती कलश सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे, प्युअर शुद्ध चांदीमध्ये इच्छापूर्ती कलश ज्यांना हवा त्यांनी मेसेज करून बुकिंग करा किंवा शॉपला सुद्धा व्हिजिट करून तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर लड्डू गोपाल, ह्याच्यामध्ये बघा 2 साईज आहे, हा सगळ्यात छोटा आहे आणि ह्याच्यामध्ये मोठा पण आहे. हा सुद्धा बघा एक रेशमा ताई आहेत बरं का, त्यांना संतान प्राप्तीसाठी धनलक्ष्मी कुंचन सेवा तर ताईंनी घेतली, पण चांदीचा लड्डू गोपाल हवा होता त्याच्यावरती ठेवण्यासाठी. तर बघू शकता सुंदर असा बघा चांदीचा लड्डू गोपाल सुद्धा आपल्याकडं बाळकृष्णाची छोटीशी रेखीव कोरीव मूर्ती अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे किंवा शॉपला सुद्धा व्हिजिट करून घेऊ शकता किंवा ऑनलाईन घेऊ शकता. त्याच बघू शकता चांदीचे गजांत लक्ष्मी. आता बऱ्याच ताईंनी बघा आमच्याकडे तुळजाभवानी माता लक्ष्मीची मूर्ती घेतली आहे. तर बघू शकता चांदीचे गजांत लक्ष्मी तुम्हाला बघा आमच्याकडे 3-4 साईजमध्ये आहे, तुमच्या बजेटमध्ये बसेल अगदी छोट्या मोठ्या गजांत लक्ष्मी आहेत. तर बघू शकता हे प्युअर शुद्ध चांदीमध्ये गजांत लक्ष्मी आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना ज्यांना हे चांदीचे गजांत लक्ष्मी हवे आहेत त्यांनी मेसेज करायचा आहे. भरीव आहेत आणि क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीचे बघा हे चांदीचे प्युअर शुद्ध चांदीचे गजांत लक्ष्मी आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. तर हे भरीव आहेत बरं का, तुम्ही बघू शकता भरीव रेखीव आणि कोल्हापूरची चांदी आहे, पांढरी शुभ्र. तर ज्यांना ज्यांना हे गजांत लक्ष्मी हवे आहेत चांदीमध्ये त्यांनी सुद्धा मेसेज करा. तुळजाभवानीची मूर्तीसुद्धा मिळेल, लक्ष्मीची मूर्तीसुद्धा मिळेल. त्याच्यावर बघू शकता तेलाचं किंवा तुम्हाला तुपाचं निरांजन लावायचं असेल तर आपल्याकडे बघा चांदीचे निरांजन अवेलेबल आहेत. तर जवळपास बघा खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे बघा हे चांदीचे निरांजन आपल्याला दोन अवेलेबल आहेत. तेलाचे किंवा तुपाचे सुद्धा तुम्ही हे निरांजन लावू शकता बरं का. क्वालिटी बघू शकता खूप सुंदर आहे बरं का. ज्यांना ज्यांना हे निरांजन हवे आहेत अशा ताईंनी सुद्धा लवकरात लवकर मेसेज करून बुकिंग करायचं आहे. तर स्वामीसुद्धा आज खूपच गोड दिसत आहेत, तुम्ही बघू शकता आणि खूपच छान वाटत आहेत स्वामी. तर नवरात्रीच्या सुद्धा तुम्हा सर्वांना शुभेच्छा बरं का. आणि सुंदर असं बघा हे निरांजन आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करायचा आहे, प्युअर शुद्ध चांदीमध्ये. त्यात बघू शकता 1 तास 10 मिनिटं चालणारा 50 वातींचा तुपाचा वातीचा डब्बा आहे. तर बघू शकता कोल्हापूर महालक्ष्मी आपला हा डब्बा आहे बरं का. ह्याच्यावरती मंत्रसुद्धा आहे. तर बघू शकता 50 वातींचा 1 तास चालणारा बरोबर तुपाचा डब्बा. आणि हे मोर समय जसे की बघा एक पूनम ताई म्हणून आहे ती युएसच्या, त्यांनी आमच्याकडे बघा गजांत लक्ष्मी असणाऱ्या समय घेतल्या. ह्याच्यामध्ये मोराच्या सुद्धा आहेत आणि गजांत लक्ष्मी असणाऱ्या सुद्धा आहेत. तर ह्याच्यामध्ये बघू शकता 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावू शकता. तुम्ही कुंचन सेवा करताना बघा दोन्ही साईडला तुम्ही हे दोन मोर लावू शकता आणि मध्ये कुंचन सुद्धा ठेवू शकता. ज्यांना ज्यांना ह्या मोर समय प्युअर शुद्ध चांदीमध्ये हवे आहेत अशा ताईंनी लवकरात लवकर मेसेज करून बुकिंग करायचे आहे. क्वालिटी एक नंबर. तुम्ही शॉपला व्हिजिट करून घेऊ शकता आमच्या चिंचवडच्या, किंवा तुम्ही ह्या ऑनलाईनसुद्धा कुरिअरच्या माध्यमातून आमच्याकडे मागवू शकता. हे बघा ज्या पूनमताईंनी USच्या घेतल्यात, पूनमताई तुम्ही व्हिडिओ बघत असाल USवरून तर प्लीज कमेंट करा. कारण बघा सुंदर अशा ताईंनी आपल्याकडे बघा USमध्ये आता मला की बाहेरच्या देशात चांदी तुमच्याकडनं ताई एक्सपोर्ट होत नाही किंवा मिळत नाही तर कशी पाठवली, तर ताईंची बहीण आहे मुंबईला, त्यांच्याकडे ताई सामान मागवतात आणि त्या मुंबईवरून त्यांच्याकडे घेऊन जातात, कारण कुरिअरमध्ये बाहेरच्या देशामध्ये चांदी अलाउड नाही आहे. बाकी आपल्या भारतात प्रत्येक राज्यात चांदी पोचते. तर बघा दोन्ही साईडला किती सुंदर गजांत लक्ष्मी आहेत. तर हा बघा गजांत लक्ष्मी असणारा सुंदर असं बघा हे निरांजन समय तुम्ही म्हणू शकता, ह्या सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता तुम्ही ज्या बघितल्या त्या मोराच्या होत्या आणि ह्या गजांत लक्ष्मी आहेत. तुम्हाला ज्या हव्या त्या अगदी ऑर्डर करू शकता. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती चांदीचं निरांजन तुम्ही पूजा करा, किंवा तुम्ही ज्या मूर्त्या बघताय तुम्ही कोणत्याही नवरात्राच्या माळेला पूजा करू शकता किंवा अगदी दसऱ्याच्या दिवशी सुद्धा पूजन करू शकता. तर दसऱ्यासाठी ऑर्डर हवी असेल तर व्हिडिओ बघताय लगेच तुम्ही मेसेज करा, कारण कसं आहे दसरा 2-3 दिवस वाचतो, जसं की नवरात्रासारखं नको व्हायला. आणि दसरा 2-3 दिवस असतो तुम्ही पेमेंट करता, पण तुमच्या आधीची ऑर्डरसुद्धा पॅकिंगची असतं, इनवाइस बिल बनलेलं असतं. तर बघा तुम्ही जर व्हिडिओ बघताय लगेच ऑर्डर केले तर तुम्हाला लगेच हे पूजा साहित्य अगदी तुम्हाला घरपोच मिळेल. ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा, स्क्रीनशॉट घ्या आणि तुपाचे दिवे न चुकता ऑर्डर करा तुमच्या निरांजनसोबत, कारण 1 तास बरोबर चालणारे शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे आपल्याकडे मिळतात. त्यात बघू शकता ह्यात अर्धा तास चालणारा पण तुपाचा दिवा लावू शकता किंवा 1 तास, कारण ह्याच्यात छोटा लावा, आपल्याला अर्धा तास चालणारा तुपाचा दिवासुद्धा मिळतो. तर हे बघू शकता तुम्ही देवी देवतांना जसं की पूजा तुम्ही देवी देवतांची केली की तुम्ही अशा प्रकारे बघा देवी देवतांना अलंकृत किंवा तुम्ही ओवाळू शकता. तर बघू शकता प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा बघा आपल्याकडे दिवा आणि हे निरांजन तुम्ही जे बघताय हे मोर निरांजन आहेत. हे बघा तुम्ही जोडीच घ्यायची आहे, सिंगल मिळणार नाहीये, कारण हा मोर निरांजन आहे आणि क्वालिटी बघू शकता खूप उत्तम आहे. बघा ह्याची क्वालिटी बघा, हा मोर निरांजन आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हा मोर निरांजन हवा आहे अशा ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करा. क्वालिटी म्हणाल तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर क्वालिटीचं बघा हे मोराचं निरांजन अवेलेबल आहे. आजचं कलेक्शन चांदीचं आहे. आपल्या चॅनलला नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा, इन्स्टाच्या पेजला सुद्धा तुम्ही फॉलो करा स्वामी मूर्ती आर्ट, आणि आपली वेबसाईट आहे swamimurtiart.com, त्यालासुद्धा व्हिजिट करा. त्याच बघू शकता हळदी कुंकूचा करंडा. आता तुम्ही माझा हळदी कुंकूचा करंडा बघून नेहमीच तुम्ही मेसेज करता, कमेंट करता की शीतलताई आम्हाला पण हवा आहे. तर बघू शकता हा माझा मोराचा हळदी कुंकूचा करंडा आहे घरातला. तर हे बघा सुंदर असं बघा तुम्ही दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती हळदी कुंकूचा करंडासुद्धा घेऊ शकता. मोर हळदी कुंकू करंडा खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा, मोर हळदी कुंकू करंडा. त्याच बघू शकता सुंदर असा बघा हा सुद्धा एक निरांजन आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा अर्धा तास चालणारा छोटासा तुपाचा दिवा लावू शकता. हे चांदीचं निरांजन आहे. सुंदर अशी अन्नपूर्णा आहे बघा किती छोटी आणि छान बघा सुंदर अशी बघा अन्नपूर्णा मातेची मूर्ती अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे, सुंदर आणि छान क्वालिटी बघा अन्नपूर्णा मातेची मूर्ती अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये बघा तुळजाभवानी मातेची सुद्धा मूर्ती अवेलेबल आहे, बघू शकता सुंदर अशी बघा तुळजाभवानी मातेची मूर्ती सुद्धा अवेलेबल आहे. जसं की आता दाखवली अन्नपूर्णा माता चांदीमध्ये, ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठा साईज सुद्धा मिळेल. आता ही साईज जी आहे ती छोटीशी आहे बरं का, पण भरीव आपल्याकडल्या सगळ्या मूर्ती आहेत, पोकळ नाही आहे. तर चांदीची अन्नपूर्णा, चांदीचा बाप्पा आणि चांदीची तुळजाभवानी मातेची मूर्ती. तसंच बघा चांदीचा लड्डू गोपाल, जसं की बाळकृष्णाची मूर्तीसुद्धा आपल्याकडं अवेलेबल आहे. तुम्हाला ज्या मूर्ती हव्या त्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. हे बघा शंख दिवा, शंख दिवा पण आहे बरं का चांदीचा. ह्याच्यामध्ये तुपाचा दिवा लावू शकता किंवा तुपाची वात सुद्धा बनवू शकता. ह्याच्यामध्ये बघा छोटासा दिवा लागेल. हे बघा छोटासा शंख दिवा, ह्याला शंख दिवा असं म्हणतात. हा शुद्ध प्युअर चांदीचा आहे. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करून बुकिंग करायचं आहे. ह्याच्यावर तुम्ही दिवा, शंख दिवा ह्याला म्हणतात चांदीमध्ये, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करून बुकिंग करा. त्यात बघू शकता देवी देवतांना बघा पाणी ठेवण्यासाठी बघा चांदीचा आपल्याकडं ग्लास अवेलेबल आहे, चांदीचा ग्लास आणि हे बघा सुंदर असा चमचा अवेलेबल आहे. तुम्हाला हवा असेल, आता तुम्ही शॉपवर बघताय मी चांदीच्या ग्लासमध्ये स्वामींना पाणी वगैरे ठेवते आणि चमचासुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. सुंदर असं बघा आपल्याकडे चांदीचा तांब्यासुद्धा अवेलेबल आहे. जसं की मी रोज अभिषेक करायला किंवा स्वामींना पाणी भरून ठेवते मंदिरात, तोच तांब्या किंवा तोच लोटी म्हणजे हाच आहे बरं का. ह्याच्यामध्ये तुम्ही पंचामृत अभिषेक करू शकता देवांना किंवा स्वामींना ह्याच्यामध्ये पाणी वगैरे ठेवू शकता किंवा नैवेद्य दाखवू शकता. तर हा प्युअर शुद्ध चांदीचा आहे, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. चांदीची वाटी बघा, चांदीच्या वाटीमध्ये साईज आहे, जसं की मोत्याची सेवा सेवा सांगितली किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवण्यासाठी बघा चांदीच्या वाट्या आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहे, ते बघू शकता. खूप चांदीच्या वाट्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना जी जी चांदीची वाटी हवी, 1 नंबर मोठा साईज, त्याच्यामध्ये बघा हा एक 2 नंबरचा साईज आहे, हा 3 नंबर साईज आहे, 4 नंबर आहे, 5 नंबर आहे आणि 6 नंबर आहे. अगदी छोट्या मोठ्या वाट्या. आणि त्यासोबत बघा तुम्हाला नैवेद्यासाठी चमचासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, छोटा मोठा ज्या साईजचा हवा, कारण हे चांदीचं कलेक्शन आहे. विष्णूंचं प्रतीक, तर बघा हा ह्याला विष्णूचक्र म्हणतात, कारण विष्णूंचं प्रतीक आणि संरक्षण कवच आहे. हे सुद्धा आपल्याकडे विष्णू शंख सुद्धा अवेलेबल आहे. दक्षिणावती शंख सुद्धा आपल्याकडे मिळतो पूजा करण्यासाठी. तर ह्याच्यामध्ये ब्राऊन कलर पण आहे आणि असा पांढरा शुभ्र पण आहे. दक्षिणावती शंख. अष्टलक्ष्मी कासव हे बघू शकता, सुंदर असं बघा हे अष्टलक्ष्मी कासव आहे, ह्याच्यावरती श्रीयंत्र सुद्धा आहे. व्यवसाय उद्योगामध्ये तुम्हाला खूप चांगला सक्सेस यश देतोय. ह्याच्यावरती अगदी कुंकुमार्चन करू शकता. मार्बलमध्ये सिल्वर कोटिंग, ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. पितळेचं शिवलिंग हे बघा, वरती बेलपत्र आहे, खूप सुंदर आहे बरं का. ह्याची प्राणप्रतिष्ठा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये, ह्याच्या 2 साईज आहे, ह्या सगळ्यात मोठा आहे आणि ह्याच्यामध्ये छोटा साईज सुद्धा तुम्हाला मिळेल. स्टँड बघा, अगरबत्ती लावण्यासाठी स्टँड सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बघा, सुंदर अशा ह्याच्यामध्ये बघा 2 अगरबत्त्या एका वेळेस लागू शकतात. चांदीचं अगरबत्तीचं स्टँड, ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. माझ्या देवघरामध्ये बघा लावण्यासाठी मी हा अखंड दिवा घरी आणलाय. तर हा अखंड दिवा जो आहे तो मीडियम साईजचा आहे. तुम्हाला जर हवा असेल तरी लवकरात लवकर मेसेज करून किंवा शॉपला व्हिजिट देऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता. सुंदर असं बघा हे कासव आहे, अंक असणार, हे बघा ह्याला अंक आहे, असं सुद्धा कासव आहे आपल्याकडं. आणि जे माझ्या देवघरामध्ये तुम्ही नेहमी बघता ते कासव म्हणजे ह्याला बघा प्लेट पण आहे आणि हे पण कासव आहे. तुम्हाला दोन्हीमध्ये जे कासव हवं त्यासाठी मेसेज करू शकता. बघा माझ्या देवघरामधले कासव असं आहे. त्यासोबत बघा हा जो तुम्ही बघताय हा आपल्याकडे कलश सुद्धा आहे बरं का. ह्याला इच्छापूर्ती कलश, जसं की मी चांदीचा पण दाखवलाय प्रत्येकाच्या बजेटनुसार. आणि ह्या बघा मार्बलचा सुद्धा इच्छापूर्ती कलश आहे. तुम्हाला जो घ्यायचा आहे चांदी घेऊ शकता किंवा मार्बल, तुम्हाला जो हवा तो घेऊ शकता. हा बघा विष्णू लक्ष्मी शंख आहे, हा विष्णू लक्ष्मी शंख आहे, ह्याच्यावरचं काम वगैरे बघू शकता. प्राइस पण तशीच आहे बरं का. हा 27,300 रुपयाचा विष्णू लक्ष्मी शंख आहे. ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. तुम्ही वाजणारा शंख ओरिजिनल हवा असेल विष्णू लक्ष्मीसोबत मूर्ती शंख हा सुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही शंख बघितला तो पॅक शंख आहे, तो सेवेने ओपन होईल, पण आपल्याला ओपन होणारा सुद्धा शंख अवेलेबल आहे बघा. ओपन होणारा शंख सुद्धा अवेलेबल आहे, बऱ्याच ताईंची ऑर्डर आहे. आणि हा बघा इथं असा शंख आहे, त्यासोबत हे गजांत लक्ष्मी पितळेचे मोती शंख, त्यासोबत बघा तुम्हाला देवी देवतांच्या मूर्त्या, स्वामींची, दत्तगुरूंची किंवा तुम्हाला अष्टलक्ष्मी फ्रेम, त्यासोबत बघा लक्ष्मी माता, सूर्य भगवान, हे सगळं जे जे पूजा असते ते बघताय, मार्बलच्या गजांत लक्ष्मी सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. जे हवं त्यासाठी मेसेज करा. सर्वांना शुभरात्री आणि नवरात्रीच्या सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. तर हा रात्री 1 वाजता मी व्हिडिओ बनवते, कारण कसे बऱ्याच त्या दुरून येणार आहेत कुंचन सेवा घेण्यासाठी आणि कुंचन स्टॉकमध्ये सध्या नाही आहे. गुरुवारी येतील, कारण कसं एवढे कुंचन आणले सगळे स्टॉकआउट झाले बरं का. कारण भरपूर ताईंनी ह्या नवरात्रामध्ये किंवा दसऱ्या दिवशी सेवा करायला घेतलेले आहेत. त्यामुळे गुरुवारी तुम्ही कुंचन घेण्यासाठी शॉपला आमच्या व्हिजिट करा. हा पॅरॅट दगड आहे जो लक्ष्मी आणि पैसा आकर्षित करतो, व्यवसायामध्ये ठेवा. तसंच बघा शुभ लाभ, शुभ लाभ हे गणपती बाप्पाचे पुत्र आहेत. त्यामुळे बघा आपल्या घरामध्ये शुभ लाभ तुम्ही तुमच्या अगदी हँगिंग्स आहे बघू शकता, घराला सुद्धा लावू शकता. ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. तर आजचा व्हिडिओ हा पूजा साहित्याचा होता, कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि जे जे पूजा साहित्य हवं आहे त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करा. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप स्वामीमय शुभेच्छा.